चार अक्षरी शब्द वाचन लेखन मधला भाग चौथा. शब्द लिहिण्याआधी मला सांगायचं आहे की एक मुक्ताताई आहेत ज्या आपले व्हिडिओ पाहून मराठी शिकत आहे, तर त्यांनी मला खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहेत. मी लवकरच व्हिडिओ बनवेल त्याच्यावर. त्यांना जोड अक्षरे, जोडून येणारी जी अक्षरे असतात, जोड अक्षरे, त्याच्यामध्ये आणि अनुस्वारामध्ये प्रॉब्लेम येत आहे, तर मी लवकरच त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. याच्यानंतरचे आपले व्हिडिओ हे जोड शब्दांवर, जोड अक्षरांवरच असणार आहे. पहिला शब्द लिहूया, ज्ञानदेव. ज्ञ, ज्ञला काना, ज्ञान देव. जर तुम्ही नवीन असाल तर मुलांना जेव्हा चार अक्षरी शब्द शिकवता तेव्हा एक एक अक्षर पहिलं मुलांना वाचायला सांगा, त्याच्यानंतर दोन अक्षरे एकत्र वाचायला सांगा आणि त्यानंतर पूर्ण शब्द वाचायला सांगा, जेणेकरून त्यांना इझी जाईल. ज्ञानदेव. ज्ञानवंत. ज्ञा, ज्ञ, ज्ञ. हा, त्या ताईंना, मुक्ताताईंना ज्ञ आणि न मध्ये पण प्रॉब्लेम आहे. तर ज्ञ, ज्ञ आणि न याच्यात फरक आहे. ज्ञ ज्ञानेश्वर आणि न न नळाचा किंवा न बाणाचा असतो. ज्ञा न वन त, ज्ञानवंत. म नला काना एक मात्रा, मनो ह र. जेव्हा तुम्ही काना मात्राचा उच्चार करून मुलांना लिहायला लावता तेव्हा त्यांना ते खूप पटकन लिहिता येतं, त्यांच्या मिस्टेक कमी होतात. कारण की जेव्हा ते बोलणार आहेत की काना द्यायचा आहे तेव्हा ते बरोबर त्यावेळेस काना देणार आहे, मात्रा बोलल्यावर बरोबर मात्रा देणार आहे. थोडे दिवसच, नंतर एकदा प्रॅक्टिस झाली का बोलायची गरज नाही. जे जुने व्ह्युअर आहेत त्यांना माहिती आहे. पुढचा शब्द लिहूया. म नो, नला काना एक मात्रा नो, म न, मनोमन. अंतरंग. अन, ज्या शब्दावर आपण जोर देतो त्याच शब्दावर आपल्याला अनुस्वार द्यायचा असतो. अनुस्वाराचाही व्हिडिओ बनवायचा आहे. अन त रंग ग. आता बघा, रंग, रवर आपण जोर दिला आहे त्यामुळे आपण रवर अनुस्वार देत आहोत. अंतरंग, ज्या शब्दावर तुम्ही जोर देणार त्या शब्दावरच तुम्हाला अनुस्वार द्यायचा आहे. आणि उच्चार करताना पण, वाचन करताना पण ज्या शब्दावर तुम्हाला अनुस्वार दिसत आहे त्या शब्दावर तुम्हाला त्या अनुस्वाराचा उच्चार करायचा आहे. अंतरंग.
दे दला एक मात्रा दे व दर देवदर. हे एक वृक्ष आहे देवदर. प रला काना रा भ व पराभव. पुढचा शब्द लिहूया परिवार. प री वार. आपल्या चॅनलवर वेलांटी उकाराचे नियमही आहेत. कधी पहिली वेलांटी द्यायची, दुसरी वेलांटी द्यायची, कधी पहिला उकार दुसरा उकार द्यायचा, ते व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्कीच चॅनलवर जाऊन पहा. मी लिंक द्यायचाही प्रयत्न करेन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. ए क जू ट एकजूट. लयलूट. ल य लू ट लयलूट. सुरुवात. सु र वा त सुरुवात. मेहनत. मला एक मात्रा मे ह न मेहनत मेहनत. दला एक मात्रा दे व पू जला काना जा देवपूजा. देव धर्म देवधर्म. रफाराचा उच्चार पण बऱ्याच जणांचा चुकतो, तर रफाराचा उच्चार आपण देव धर, जेव्हा तुम्हाला रचा उच्चार येतो त्याच्या पुढच्या अक्षरावर तुम्हाला रफार द्यायचा असतो. धर्म. आता आपण जशी हे सिरीज आहेत आपल्या 4 अक्षरी, 2 अक्षरे, 3 अक्षरे, तसेच जोडाक्षरांची आणि रफारांची पण मी सिरीज करणार आहे, त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगेल. आता इथे तुम्ही सध्या एवढं इथे लक्ष द्या. देव धर्म, ध आणि मच्या मध्ये रचा उच्चार होतोय, धर्म, म्हणून जिथे उच्चार होतो त्याच्या पुढच्या अक्षरावर तुम्हाला रफार द्यायचा आहे. इथे ध आणि मच्या मध्ये रचा उच्चार झालाय म्हणून आपण म वर रफार दिला, पुढच्या अक्षरावर रफार द्यायचा. आणि उच्चार करताना ज्याच्यावर तुम्हाला रफार दिसतोय त्याच्या अगोदर तुम्हाला रचा उच्चार करायचा असतो. देव धर्म. पैलवान, पला दोन मात्रे पैलवान. पैल तीर, पला दोन मात्रे पैल तीर. बघा मुलं खूप चुका करतात, कधी पहिली वेलांटी द्यायची, कधी दुसरी वेलांटी द्यायची. तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे वेलांटीच्या, तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्कीच पहा. उकाराचाही व्हिडिओ छान आहे. पैल तीर.
परवड, प र व ड, परवड. पुढचा शब्द लिहूया. पला काना पा व सा ळला काना ळा, पावसाळा. तसं तुम्ही पा व सा ळी, पावसाळी, ळला दुसरी वेलांटी ळी, पावसाळी. मला एक मात्रा, मला काना एक मात्रा मोज, मला काना मा प, मोजमाप, मोजमाप. खोडकर, खला काना एक मात्रा खोडकर. खोडकर म्हणूनच आठवलं खेळकर, खला एक मात्रा खेळ कर, खेळकर. मूल खेळकर झाला असं आपण म्हणतो, खेळकर, खोडकर. पुढचा शब्द लिहूया. पराभव लिहिलंय का आपण? मेहनत, मेहनत पण आपण लिहिलेलं आहे. परीक्षक, प री क्ष क, परीक्षक. परिश्रम हा रचा एक प्रकार आहे, पोटात रेख देतात ज्याच्यामध्ये रचे चार प्रकार आहेत. तोही व्हिडिओ मी बनवलेला आहे ऑलरेडी, पण आता जेव्हा आपण परत सगळे शब्द लिहिणार आहेत तेव्हा मी पुन्हा एक्सप्लेन करणारच आहे. व्हिडिओ आहे चॅनलवर, तुम्हाला पाहायचं असेल तर पाहू शकता. परिश्रम. सु सला पहिला उकार सु र ळी त, सुरळीत, सुरळीत. पला काना पा य वला काना वा ट, पायवाट. पाय पाय आपण ज्या रस्त्यावरून जातो त्याला पायवाट असं म्हणतात. छोटीशी वाट किंवा छोटासा रस्ता, पायवाट. आता अधिकार, अ धला पहिली वेलांटी धी, कला काना का र, अधिकार. अजून पावसाळी आपण लिहिलंय. देवदूत, देवदूत.
दला एक मात्रा दे व द दूत, देवदूत. देवांचा जो दूत असतो त्याला देवदूत असे म्हणतात, देवदूत. लंकापती, लं का कलाकाना का प ती, लंकापती. पुढचा शब्द सोमवंत, सोमवंश. सला काना एक मात्रा सो म वन वर अनुस्वार वन. जिथे आपण उच्चार करणार तिथेच असं अनुस्वार द्यायचा किंवा ज्या अक्षरावर अनुस्वार असतो त्याच अक्षरावर त्याचा उच्चार करायचा. सोमवंश, सोमवंश. चिरेबंद. चला पहिली वेलांटी ची रे बंद, बवर अनुस्वार बंद, चिरेबंद. ज्या शब्दावर अनुस्वार आहे तिथेच त्याचा उच्चार करायचा, चिरेबंद. थंडगार, थंड गला काना गा र, थंडगार. कारण की मुलं बऱ्याचदा अनुस्वार न लक्षच देत नाही. थडगार, थडगार असं काहीच नसतं, थंडगार. ज्या शब्दावर अनुस्वार आहे तिथेच मुलांना उच्चार करायला सांगायचं, थंडगार. सौदागर, सौ चला काना दोन मात्रे सौ दा ग र, सौदागर. फौजदार, फौ फला काना दोन मात्रे फौ ज दला काना दा र, फौजदार. सोमेश्वर, जोडअक्षर आहे बघा याच्यामध्ये. सो सला काना एक मात्रा सो मे शला व र, सोमेश्वर. ओके, आपण एवढे शब्द पाहिलेले आहेत. तुम्ही प्रॅक्टिस करा, मुलांकडून जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.